shri Swami samartha. मी प्रांजली. दररोज तुम्हाला दिवसभर काही सेवा, उपाय, मंत्र, स्तोत्र या गोष्टी जरी करणं नाही झाल्या तरी किमान सकाळी देवपूजा करताना, भले तुमच्याकडून देवपूजा करणं झाली नाही, अगदी कोरडी देवपूजा करण्या अगोदर देवासमोर दिवा आणि संध्याकाळी जी दिवे लागणीची वेळ असते, जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेला देवासमोर दिवा, तुळशीजवळ दिवा, हे तर तुम्ही करतच असाल आणि करत नसाल तर ह्या गोष्टी करायला सुरुवात करा. तुम्हाला काही सेवा उपाय काही नाही करणं होत ना तर ठीक आहे, नाही करा, पण सकाळ आणि संध्याकाळ देवाजवळ, तुळशीजवळ आणि मुख्य प्रवेशद्वारामध्ये फक्त आपण दिवा जरी लावला तर यामुळे तुमच्या घरातील जी दरिद्रता आहे, जे आजारपण आहे, जे पैसा न टिकणं या गोष्टी आहेत त्या हळूहळू कमी होतील आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. कारण जिथे दीप प्रज्वलित केला जातो आणि स्पेशली या वेळेमध्ये संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही वेळ माता lakshmi आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. या वेळेमध्ये जर आपण घरामध्ये दिवा लावला देवाजवळ, तुळशीजवळ, मुख्य प्रवेशद्वारामध्ये, तर माता lakshmi आपल्या घरामध्ये येते, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं. आणि जेव्हा माता lakshmi आपल्या घरात येते तेव्हा आपोआपच दरिद्रता जी आहे ती आपल्या घरातून काढता पाय घेते. त्याच्यामुळे मी म्हणते की दिवसभर काही तुम्हाला करणं नाही झालं, ह्या ज्या दोन वेळा आहेत ना, या दोन वेळेला किमान देवासमोर दिवा लावायला सुरुवात करा. आणि हा दिवा लावत असताना छोट्या छोट्या काही गोष्टी सांगणार आहे, या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही बघाल की तुमचे दिवस कसे बदलू लागलेले आहेत. घरामध्ये तुम्हाला बरकत दिसू लागेल. तुमचा उद्योगधंदा असू द्या, व्यवसाय असू द्या, तुमच्या मिस्टरांना, मुलांना नोकरी असू द्या किंवा तुम्ही स्वतः नोकरी करणारे असू द्या, जो काही पैसा येतो, कमी असू द्या जास्त असू द्या, पण त्या पैशामध्ये तुम्हाला बरकत होताना बघायला मिळेल. तुम्ही जे कष्ट करताय, तुम्ही जी मेहनत करताय त्याचा आता योग्य तो मोबदला तुम्हाला मिळू लागलेला आहे. हा अनुभव सुद्धा तुम्ही स्वतः घ्याल. कारण बघा, कष्ट तर आपण प्रत्येक जण करत असतो, कष्टाला पर्याय नाही, पण त्या कष्टाचा जेव्हा योग्य तो मोबदला मिळतो, म्हणजे काय, जेव्हा कष्टाला नशिबाची साथ मिळते तेव्हा त्या कष्टाचं चीज झालं असं आपण म्हणत असतो. आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला ज्या छोट्या छोट्या आता गोष्टी सांगणार आहे त्या तुम्ही केल्याने नशिबाची साथ तुम्हाला मिळेल. म्हणजेच काय की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या घरावर पडेल. माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहील आणि आपोआपच दरिद्रता जी आहे ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल, तुमच्या घरातून दूर होईल. आणि जेव्हा दरिद्रता जाते त्यावेळेला संकट, अडचणी, आजारपण, जे सतत येणारे प्रॉब्लेम्स, पैसा न टिकणं, व्यसन, कर्ज ह्या गोष्टी सुद्धा आपोआप निघतात आणि त्यातून मार्ग निघताना तुम्हाला बघायला मिळतो. तर सर्वात अगोदर काय करायचं, संध्याकाळ तिन्ही सांजेची वेळ झाली की तुमच्या घरातील तुमची एक रूम असू द्या, चार रूम असू द्या, दहा रूम असू द्या, किमान साडेसहा ते साडेसात किंवा सहा ते आठ या वेळेमध्ये तरी प्रत्येक रूम मधला एक लाईट सुरू ठेवा. प्रत्येक रूम मधला एक लाईट सुरू ठेवा. कोणतीही रूम ही अंधारी ठेवू नका, कारण ही वेळ माता lakshmi आपल्या घरात येण्याची वेळ आहे आणि माता लक्ष्मीला प्रकाश प्रिय आहे. दिवाळीमध्ये बघा आपण किती दिवे लावतो lakshmi पूजनाला वगैरे, आणि मग माता lakshmi घरात येण्याच्या वेळेला जर तुमच्या घरातले सगळे लाईट्स बंद असतील, तुम्ही घरामध्ये मोठ्या मोठ्याने बोलत असाल, तुम्ही घरामध्ये भांडे भांडे घासत असाल, कपडे धुत असाल, तुम्ही स्वयंपाक करत असाल, तुम्ही जेवत असाल किंवा तुम्ही फोनवर याची त्याची चुगली करत असाल, तुम्ही झाडून काढत असाल, बाथरूममध्ये वगैरे काही गोष्टी साफ करत असाल, केस विंचरत असाल, पायाची आडी घालून बसलेले असाल, तर ह्या गोष्टी चुकूनही करू नका. ज्या वेळेला तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला या गोष्टी करत बसाल तर माता lakshmi तुमच्या दारापाशी येईल, उंबरठ्यापर्यंत येईल आणि उंबरठ्यापासून ती वापस जाईल, माघारी जाईल. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे. माता लक्ष्मीला प्रकाश, शांतता ह्या गोष्टी प्रिय आहेत. त्याच्यामुळे नेहमी सांगितलं जातं बघा की आपलं घर स्वच्छ ठेवा. एक वेळ तुम्हाला स्वतःला एखादं तुम्ही मेकअप करायची एखादी गोष्ट राहू द्या, पण आपलं घर दार सगळं जिथल्या तिथे टापटीप, वेळच्या वेळेला गोष्टी करणं. आपली आजी पणजी अगोदरपासून हे सांगायची बघा की तोंडातून चांगले शब्द काढा, चांगलं बोला, वायफट बोलू नका, वाईट बोलू नका. का सांगितलं जायचं? कारण दिवसभरातून एक वेळ अशी असते की ज्या वेळेला माता ल माता सरस्वती आपल्या ओठावर असते, आपल्या जिभेवर असते आणि त्यावेळेला जो काही शब्द आपण बोलू, त्यावेळेला जे काही आपल्या मुखातून निघेल ते सत्य होतं. आणि त्याच वेळेला जर काही आपण अभद्र बोललं, चुकीचं बोललं, वाईट बोललं तर त्या गोष्टी घडतात. म्हणून आपली आजी पणजी ह्या गोष्टी सांगायची, पण आपण याकडे दुर्लक्ष करतो. आणि आपण ज्या घरामध्ये राहतो, तुमचं भाड्याचं घर असू द्या, रेंटचं घर असू द्या किंवा स्वतःचं असू द्या, पण त्या घरामध्ये आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता राहत असतात आणि आपल्या तोंडातून जे काही आपण शब्द काढतो त्या प्रत्येक गोष्टीला ते तथास्तु म्हणत असतात. मग तुम्ही जेव्हा चांगल्या गोष्टी बोलता तेव्हा ते तथास्तु म्हणतात, तर आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होतात. पण जेव्हा आपण वाईट गोष्टी बोलतो तर त्या गोष्टीला सुद्धा ते तथास्तु म्हणतात. म्हणून म्हटलं जातं की नेहमी चांगलं बोलावं. आपल्याला जर कोणाचं चांगलं करता येत नसेल, कोणाला चांगलं बोलता येत नसेल तर कोणाला वाईट सुद्धा बोलू नये किंवा कोणाचं वाईट सुद्धा करू नये, त्यामुळं म्हटलं जातं. आता संध्याकाळी तिन्हीसांज झाली, सूर्य मावळला की देवासमोर, आपल्या तुळशीसमोर आणि मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोर कशाचा, एक उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही साईडला लावू शकता किंवा तुम्ही जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला सुद्धा आपण लावू शकतो.
त्यानंतर संध्याकाळी जो तेलाचा आपण नॉर्मल देवासमोर जो दिवा लावतो त्यासोबतच एक तुपाचं निरांजन स्पेशली आपल्या कुलदेवीसाठी सुद्धा आवर्जून लावायचं आहे. आणि कुलदेवीच्या नावाने जेव्हा आपण निरांजन कुलदेवीसाठी लावू त्यावेळेला कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं. तिन्ही सांजेच्या वेळेला घरामध्ये घंटानाद करायचा, म्हणजे घंटी वाजवायची. शक्य झालं तर सगळ्या घरामध्ये घंटी वाजवायची, म्हणजे कुठे निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर होते. कारण बघा, बऱ्याच वेळेला घरातल्या एखाद्या भागामध्ये आपल्याला भीती वाटू लागते, तिथे थांबायची भीती वाटते, तिथे काहीतरी भास होतो. जेव्हा आपण घंटी पूर्ण घरात वाजवतो, कानाकोपऱ्यात वाजवतो, तेव्हा अशा काही शक्ती असतात त्यांना हा आवाज सहन होत नाही आणि मग तिथली नकारात्मकता जी आहे ती दूर होते आणि सकारात्मकता तिथे वास करते. त्याच्यामुळे घंटी वाजवायची. त्यानंतर दिवा लावून झाल्यानंतर देवासमोर कापूर आणि दोन लवंग घ्यायच्या आणि ह्या प्रज्वलित करायच्या, ह्या जाळायच्या. याच्यामुळे काय होतं की आपल्या घरातील वातावरणातील जी नकारात्मकता आहे ती हे हा कापूर जो आहे तो शोषून घेतो. लवंग जी आहे ती नकारात्मकता दूर करते. त्याचबरोबर दिवा लावत असताना शुभं करोती म्हणायची. बाकी जे आपल्या घरातली लहान मुलं असतील, इतर जी मंडळी असतील त्यांना झोपू नका किंवा पायाची आडी घालू नका. मगाशी मी ज्या गोष्टी सांगितल्या या गोष्टींचं वळण लावायचं. मग काय करायचं, तुमच्या घरामध्ये टीव्ही असेल, मोबाईल असेल, त्याच्यावर संथ आवाजामध्ये, दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा आवाजामध्ये एखादं स्तोत्र असेल, मंत्र असेल जे तुम्हाला आवडतं, किंवा तुमच्या कुलदेवीचं एखादं स्तोत्र, तुमच्या कुलदेवीचा एखादा मंत्र, तुमच्या गुरूंचं स्तोत्र मंत्र हे मंद आवाजामध्ये लावायचं, जेणेकरून ह्या मंत्रास्तोत्राचे जे आवाज आहेत ते आपल्या घरामध्ये पसरावेत आणि आपल्या घरातील वातावरणामध्ये प्रसन्नता राहावी आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी. म्हणजे माता लक्ष्मीला येण्यासाठी आपलं घर जे आहे ते पूर्णपणे सज्ज आहे. दारामध्ये दिवा आहे, तुळशीजवळ दिवा आहे, देवाजवळ दिवा आहे, घरामध्ये स्तोत्र मंत्र सुरू आहेत. प्रत्येक जण आपापलं जे काम आहे ते व्यवस्थितपणे शांतपणे करत आहेत. आणि आपण स्वतःने सुद्धा शुभंकरोती म्हणून झाल्यानंतर श्री सुक्तम असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, स्पेशली याचा पाठ करायचा. कारण ही वेळ जी आहे ती माता lakshmi आपल्या घरात येण्याची वेळ आहे, म्हणून श्री सुक्तम महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा. आणि जिथे विष्णू भगवान असतात तिथे माता lakshmi कायम वास्तव्य करते, कारण माता lakshmi चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग आपल्या घरात तिने कायम वास्तव्य करावं यासाठी श्री सुक्तम बरोबरच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पठण करायचं. विष्णू सहस्त्रनाम अवघड वाटत असेल, उच्चार अवघड वाटत असतील तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं. त्यानंतर तुमचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे काही पाच मिनिटासाठी का होईना, काही काळासाठी का होईना, थोडा वेळ आपल्याला उघडं ठेवायचं आहे या वेळेमध्ये. आणि अगरबत्ती वगैरे जी असेल ती सुद्धा दारामध्ये त्या दिव्यासोबत लावायची आहे. आणि दारामध्ये जो दिवा लावतो तोच आपण दररोज दिवा लावण्यासाठी वापरला तरीही चालतो. तिन्ही सांजेच्या वेळेला या दिवे लागणीच्या वेळेला उंबरठ्यावर पाय देऊन वगैरे उभं राहायचं नाहीये.